जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC कर्नाटकमधील यशवंतपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक 27 जानेवारी 2025 रोजीचे. यशवंतपुरा बेंगलोरमध्ये आज कांदा आवक 61,945 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. गरवे कलर कर्नाटकमधले निपाणीमधले कर्नाटकचे नवीन माल चालू झाले, त्याला बाजारभाव 3500 ते 3600 रुपयापर्यंत. क्वालिटी चांगली असल्यामुळे, साईज चांगली असल्यामुळे 3500 ते 3600 रुपये असे निपाणीमधले गरवे कलरचे कांदे विकले गेले. तर फुल बिग गोळे कांदे महाराष्ट्रामधील काही निवडकच वकली 3300-3400 रुपयांनी विकले गेले. तर गोळे कांद्यांना 3000 ते 3200 रुपये असे गोळे कांदे विकले गेले. मोकल साईज कांदे 2700 ते 3000 रुपयापर्यंत विकले गेले. मीडियम साईज 2400 2600 रुपये. गोल्टा 1800 2200 रुपये. गोल्टी 1200 ते 1600 रुपये. जोड कांदे 1000 ते 1200 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तर सोलापूरमधले गरवे कांदे हा बेस्ट क्वालिटी, चांगली क्वालिटी 28 ते 32 रुपये. तर कच्चे कांदे 2000 ते 2600 रुपयापर्यंत विकले गेले. तर लाल कांदे 2400 2600 रुपये असं लाल कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.